श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे, संक्रांत कशावरती आलेली आहे, कुठल्या दिशेला जात आहे, संक्रांतीचे वाहन आणि वस्त्र कोणते, संक्रांतीचा पुण्यकाल काय असणार आहे, संक्रांतीचे फळ काय, त्याचप्रमाणे या दिवशी काय दान करावे आणि वर्ज्य कामे कोणती करावीत अशी संपूर्ण माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लवकरच दोन हजार चोवीस हे वर्ष संपेल आणि नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीसला सुरुवात होईल. नवीन इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीपासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. तर अशी ही जी मकर संक्रांत आहे तर याचीच माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांत जी आहे तर ती प्रत्येकच वर्षी चौदा जानेवारीला येत असते. कधीतरीच ती तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला येत असते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांतीचे फल काय आहे तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण हे बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. जाती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा तर इत्यादी यथाशक्ती आपण दान करू शकतो. या दिवशी वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे तर ही कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. संक्रांत हा तीन दिवसाचा सण असतो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत. यंदा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला संक्रांत असणार आहे आणि पंधरा जानेवारीला किंक्रांतीचा दिवस आहे.
संक्रांत या सणाला तिळगुळाला विशेष महत्त्व आहे. एकमेकांना या दिवशी तिळगुळ दिला जातो. याचे शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि शरीराला उष्ण व स्निग्ध पदार्थाची गरज असते. त्याचप्रमाणे या सणाला हलव्याचे दागिने व काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला विवाहित सुनेला हलव्याचे दागिने घातले जातात. त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा हलव्याचे दागिने घालून त्यांचे कौतुक केले जाते, त्यांचे बोरनाण केले जाते. या दिवशी सूर्यदेव हे शनिदेवांच्या घरी जातात. ज्योतिषशास्त्रानुसार उडदाची डाळ शनीशी संबंधित आहे. उडीद डाळीची खिचडी दान केल्याने सूर्यदेव व शनिदेवांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच तांदूळ हा चंद्राचा, मीठ हे शुक्राचे, हळद ही गुरुची, हिरव्या पालेभाज्या ह्या बुध ग्रहाचे कारक मानले जातात. या दिवशी खिचडी खाल्ल्याने आपल्या ग्रहांची स्थिती जी आहे तर ती सुद्धा सुधारत असते. तर अशी ही संक्रांतीची थोडक्यात माहिती आहे. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.